Circle of any radius. तुम्हाला रेडियस दिल्यानंतर रेडियस कशी असते? Three centimetre, four centimetre, five centimetre. आणि त्या रेडियसचा यूज करून तुम्हाला काय तयार करायचं आहे? सर्कल तयार करायचा. बरं, इकडे बघा आता हा जो दिसतोय हा काय आहे रे सांगा बरं मला. तुमच्या कंपास मध्ये असतो बघा, C O M P A double S, compass. आणि या कंपासचा वापर करून काय तयार करतात? सिसोदे, देवेंद्र जाधव या कंपासचा वापर करून तयार करतात शर्वरी पंचगल्ले सर्कल. आता तुम्ही म्हणाल सर रेडियस काय असतं? आता हा सर्कल आहे पहा, सर्कल, सर्कल ते सर्कल, सर्कलच्या सेंटर पासून सर्कलच्या बाउंड्री पर्यंत जी रेडियस असते, जी लाईन असते, याला म्हणतात रेडियस. आता जर तुम्हाला फाईव्ह सेंटीमीटरची रेडियस दिली, किती सेंटीमीटरची रेडियस दिली तुम्हाला? फाईव्ह सेंटीमीटरची जर तुम्हाला रेडियस दिल्यानंतर तुम्ही काय करणार? या कंपास मध्ये कितीच मेजरमेंट कितीच घेणार? कंपास मध्ये किती सेंटीमीटर मोजणार तुम्ही? पेन्सिल मध्ये आणि यामध्ये देवेंद्र जाधव फाईव्ह सेंटीमीटर. आणि फाईव्ह सेंटीमीटर मध्ये हा जो पॉइंट आहे कंपासचा तो ठेवणार आपण, एका पॉइंटला ठेवणार आणि बरोबर पेन्सिलने सर्कल काढणार. आता मला सांगा, कंपासचा वापर रेडियस दिल्यानंतर सर्कल करण्यासाठी, तयार करण्यासाठी होतो की नाही? ऐका मी सांगतो. हा एक ट्रँगल आहे बघा, हा काय आहे मला सांगा? वरद तिडके ट्रँगल. ट्रँगल मध्ये याची बाजू आहे फाईव्ह, याची बाजू आहे फोर आणि याची बाजू आहे एट. शिसोदे, एनी टू साइडची ऍडिशन सांगा मला. फाईव्ह आणि फोर, ट्रँगलच्या एनी टू साइडची ऍडिशन थर्ड साइड पेक्षा मोठी पाहिजे. या ट्रँगल मध्ये टू साइडची ऍडिशन थर्ड साइड पेक्षा मोठी आहे का?
greater than third side आहे का? फरहान मुलानी आहे. फाईव्ह आणि फोर किती होतात फरहान? नाईन. नाईन या थर्ड साइड पेक्षा मोठी आहे का? आहे. याला म्हणायचं काय म्हणायचं? ट्रायंगलचा हा एक रूल आहे. कोणता? अनइक्वॅलिटीचा. इनइक्वॅलिटी थेरम आहे हा ट्रायंगलचा. बघा, आणि इनइक्वॅलिटी थेरम कोणता आहे मी सांगतो. हा एक ट्रायंगल मी काढला इथे. या ट्रायंगल मध्ये याची साइड आहे नाईन, टेन, ट्वेंटी. मला सांगा अर्पित भगत, नाईन आणि टेन ची ऍडिशन किती होते अर्पित? ट्रायंगलच्या टू साइडची ऍडिशन आली नाईन्टीन आणि ट्रायंगलची थर्ड साइड किती आहे ऋग्वेद? ट्रायंगलची थर्ड साइड किती आहे? ट्वेंटी. जर असं आलेलं असेल एखाद्या ट्रायंगल मध्ये, असं जर आलेलं असेल श्लोक ठुबे, तर या रूलला काय म्हणतात? Triangle inequality theorem. हा ट्रायंगल नसतो, हा ट्रायंगल नसतो, असा ट्रायंगल होतच नाही. इनइक्वॅलिटी थेरम म्हणतो याला आपण. ट्रायंगलचा इनइक्वॅलिटी थेरम समजला का? ट्रायंगलचा इनइक्वॅलिटी ते थेरम समजला का देवयानी, कार्तिक भागवत? आता परत एकदा मी सांगतो, लक्ष द्या, ऐका. हा एक ट्रायंगल मी काढलाय. हा आहे थ्री, हा आहे फोर, हा आहे सिक्स. हा ट्रायंगल होईल का? अदिती विजय जाधव, हा जो मी दिलाय हा ट्रायंगल होईल का? होईल. Yes, this is a triangle. Arpit Bhagat, ट्रायंगलच्या rule मध्ये बसतोय हा, कारण या दोन ट्रायंगलच्या साइडची ऍडिशन थर्ड साइड पेक्षा मोठी पाहिजे. रेखा रंधावन, समजलं का? ट्रायंगलच्या टू साइडची ऍडिशन थर्ड साइड पेक्षा जास्त पाहिजे, त्याला आपल्याला ट्रायंगलचा इक्वॅलिटी रूल म्हणता येईल.
लक्षात येतंय? अजून एकदा बघा. सेम असेल तर गोष्ट वेगळी, ते नंतर बघू आपण. श्रुतिका विदाते, हा ट्रायंगल आहे बघ, याची आहे नाईन, याची आहे सेवन आणि याची आहे सेव्हन्टीन सेंटीमीटर. हा ट्रायंगलच्या रूल मध्ये बसतो का? इक्वॅलिटी थेरम मध्ये बसेल का? नो. मग याला कोणतं म्हणणार तुम्ही? Inequality theorem of triangle. Aditi Dhamane, Ankita Alse, समजलं का? Option A length of sides of triangle होईल का? Yes or no? Option A सांगा मला. Length of sides of triangle होईल का? प्रॉपर चेक करा. टू आणि फाईव्ह किती होतात? सेवन. आणि थर्ड साइड सिक्स होईल. Yes. Shrutika Vidhate, yes. Omkar Kalbhor, very good. Sharvari Panchagalle, very good, yes. Shifa, very good. Shlok Thube, correct. Advait Shinde बरोबर. थर्ड मला ऑप्शन बी सांगा आता मला. शर्वरी पंचगल्ले, मला ऑप्शन बी सांगायचं, बरोबर आहे की चूक आहे? Not triangle of not sides of triangle, बरोबर आहे का? एट आणि नाईन किती होतात? सेव्हन्टीन. आणि सेव्हन्टीन पेक्षा थर्ड साइड मोठी आहे, म्हणजे it's not triangle, it it's not side of triangle. बरोबर आहे का श्लोक ठुबे, अद्वैत? इनइक्वॅलिटी थेरम मध्ये येतोय तो. थर्डच सांगा मला, थर्ड ऑप्शन. ऑप्शन सी बद्दल सांगा मला. ऑप्शन सी मध्ये फाईव्ह आणि वन ची ऍडिशन करा आणि त्यापेक्षा ही साइड मोठी होती बघा. Yugandhar Nikam, very good. No possible regarding the length of side of triangle, no. Tejas Wankhede, very good. Shifa, Govardhan Meshram, Adnan Momin, good. आता फोर्थ ऑप्शन सांगायचं. अदनान, श्लोक ठुबे, अद्वैत शिंदे, फोर्थ ऑप्शन सांगा मला. फोर्थ, अद्वैत फोर्थ बद्दल विचारला. युगंधर निकम प्रॉपर चेक कर बरं. Very good. Sharvari, very good. Aditi Dhamane, correct. Adnan Momin, good. Advait Shinde, very good. Vedant, Govardhan Meshram, Aboli Jadhav, very good. Three and four.
दोघांपेक्षा ग्रेटर आहे eight. No, not possible side of triangle. Varad Tidke, Shlok Thibe Thube, समजलं का? शिफा, ट्रँगलचा हा कन्सेप्ट. मयंक सोळंके, नाही रे बाळा. शुभांगी शेटे चुकलं. तनुश्री राठोड चुकलं. ऐका, the instrument in a geometry box. Geometry box मध्ये, तुमच्या कंपॉस मध्ये, अदिती विजय जाधव, तुमच्या कंपॉस मध्ये असलं इन्स्ट्रुमेंट आहे का? अंश सिसोदे, तुमच्या कंपॉस मध्ये असलं इन्स्ट्रुमेंट आहे का ज्याचा शेप असतो सेमी सर्कल, अर्धवर्तुळाचा आकार आहे? आहे रे अनुराग चव्हाण आहे, शौर्यवारे आहे, शिफा यस. याला म्हणतात प्रोट्रॅक्टर. कोन मापक म्हणतात का? कोन मापक. शौर्यवारे, याला म्हणतात प्रोट्रॅक्टर, कोन मापक. अँगल मोजण्यासाठी याचा यूज होतोय. शौर्य, रुची, अद्वैत, व्हेरी गुड. या प्रोट्रॅक्टर आपल्याला दिसताय अँगल्स, वेगवेगळ्या कोणांची माप, various types of angles. Ninety डिग्रीचा angle असा असतो का? चेक करा बरं, मी काढलाय तो. नाईन्टी डिग्रीचा अँगल बरोबर दिसतोय का? तुम्हाला सांगितलं ते ठेवायचं आणि नाईन्टी डिग्रीचा अँगल तयार करता येतो. बघा, नाईन्टी डिग्री पेक्षा छोटे अँगल असतात. Zero to ninety, zero to eighty nine कोणता अँगल असतो? तेजस वानखेडे, आहे का लक्षात? श्रवण लेंडवे, झिरो टू एटी नाईन असतो मुलांनो ॲक्यूट अँगल. आहे का? विसरला? लक्षात ठेवा, अभ्यास रिव्हिजन नाही येतो, रिपिटेशनने लक्षात राहतोय अभ्यास. पुन्हा पुन्हा केलेल्या प्रॅक्टिसने लक्षात राहतो. Zero to eighty nine acute. आणि तुम्हाला ऑब्ट्यूज विचारलंय, ऑब्ट्यूज अँगलची सुरुवात कुठून होते सांगा मला आणि एंड कुठे होतोय पटकन सांगा. ऑब्ट्यूज अँगलची सुरुवात होते ninety one to one hundred seventy nine. More than ninety degree, less than one hundred eighty degree. समजलं का शौर्यवारे?
नव्वद पेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी पेक्षा कमी. More than ninety, less than one hundred eighty. Vivek Bhosale one hundred seventy nine. याला म्हणतात ऑब्ट्यूज अँगल, विशाल कोन. मेजरमेंट करण्यासाठी वापरतात प्रोट्रॅक्टर. हा काय समोर दिसतोय अदिती दामने, तो आहे प्रोट्रॅक्टर, कोन मापक, प्रोट्रॅक्टर म्हणतात त्याला. गायत्री खांडे, शर्वरी, ओके, श्रीषा ठुबे, शिफा, लक्षात ठेवा. The vertex of an angle lies, कोणाचा शिरोबिंदू कोठे असतो? आता हा एक अँगल आहे बघा. अँगल कशापासून तयार होतो कोण सांगेल मला? अदिती धामणे, अँगल तयार कशापासून होतो सांगा. अबोली जाधव, मी काय विचारलं मला सांग. अँगल तयार होतोय रेज. शर्वरी, रेज पासून अँगल तयार होतो. आता हे दोन रेज मी कनेक्ट केले, येथे अँगल तयार झाला का शर्वरी? कार्तिक भागवत, लाईन नाही म्हणायचं त्याला, रेज असतात ते शर्वरी. यांना याला म्हणतात रेज. टू रेज आपण कनेक्ट केले आणि कनेक्ट केलेला हा जो पॉइंट आहे याला तुम्ही म्हणतात वर्टेक्स, बरोबर आहे का? वरद तिडके, याला वर्टेक्स म्हणतात का? श्लोक जाधव, अक्यूट अँगल आहे, ओके, येस. याला हा जो पॉइंट आहे ज्याला मी नाव दिलंय ए, याला वर्टेक्स म्हणतात का? आनंद राजकर म्हणतात वर्टेक्स. मग हा वर्टेक्स मला सांगा अँगल वर आहे, अँगलच्या बाहेर आहे, अँगलच्या आत आहे, कुठे सांगा ना मला जरा विचार करा बरं, कुठे दिसतोय तो चेक करा बरं. हा श्रुतिका बरोबर, अँगल वर आहे, ऑन the angle. Kartik Bhagwat कुठे दिसतोय तो? ऑन the angle आहे बघा. अँगलच्या आत म्हटल्यावर तो इकडे येणार, इनसाइड the angle म्हटल्यावर इथे येणार, एक्सटेरियर म्हणजे बाहेर, इंटिरियर म्हणजे इथे मधी. ऑन the angle आहे का श्लोक ठुबे? Advait Shinde, option C correct answer.
मला काय म्हटलंय? An angle of zero measure, ज्याचं माप शून्य अंश असतं. अनुराग चव्हाण, याला म्हणायचं. येथे उत्तरच नाहीये त्याचं. शर्वरी पंचगल्ले चुकलं. मी काही गोष्टी सांगतो, लक्ष द्या. कम्प्लीट अँगलचं मेजरमेंट काय असतं मला सांगा पटकन. कम्प्लीट अँगल असतो थ्री हंड्रेड सिक्स्टी डिग्रीचा. संपूर्ण कोन किती मापाचा असतो अदिती, शर्वरी? कम्प्लीट अँगल असतो three hundred sixty degree. Right अँगलचं measurement सांगा मला फरहान मुलानी. राईट अँगल किती मापाचा असतो आनंद रासकर? राईट अँगल असतो ninety degree. Anurag Chavan, very good. Kshitij Pawar बरोबर. येस. स्ट्रेट अँगलचं मेजरमेंट असतं वन हंड्रेड एटी डिग्री. काही मुलांनी सी सांगितलं होतं, काही मुलांनी सी सांगितलं होतं. चुकलं ना तुमचं? श्लोक पवार, चुकलं की नाही? अतिथी धामणे, चुकलं की नाही? हा, बरोबर आहे. नन ऑफ these, यापैकी उत्तर नाहीये. आपल्याला ऑप्शन मिळालं डी. आता तुम्ही म्हणाल, सर, झिरो डिग्रीच्या अँगलला काय म्हणतात? झिरो डिग्रीच्या अँगलला तुम्ही म्हणू शकता मुलांनो अक्यूट अँगल किंवा झिरो अँगल. काय म्हणणार? काय म्हणणार सांगा बरं? Zero angle. आता अँगल मध्ये किती रे असतात श्रेयस ठाकरे? अँगल मध्ये रेज किती असतात? प्राची, अंश सिसोदे, टू रेज. मयंक, यस. अँगल मध्ये टू रेज असतात. किती रेज असतात शर्वरी? Two raise. पण अँगल टू रेज कसे असतात? काही असे असतात, काही असे असतात, काही असे असतात, काही असे असतात. पण झिरो डिग्री मध्ये काय होतंय? हे दोन्ही रेज एकामेकावर असतात. दाखवतो तुम्हाला मी. आता दोन रे आहे, दोन्ही रेज कसे असतात बघा. झिरो डिग्री मध्ये दोन्ही रेज एकाच रेवर बसलेले असतात, जोडलेले असतात. त्याला म्हणायचं zero degree angle. Both the arms of angles at the same position, same point पासून तयार होतात आणि दोघे एकामेकावर असतात. बरोबर आहे का? हा कन्सेप्ट समजला का?
आणि सेम डायरेक्शनला असतात. हा कॉमन पॉइंट आहे. एक रे गेला इकडे, दुसरा रे गेला इकडे, याला म्हणतात स्ट्रेट अँगल. समजलं का? आनंद रासकर, फरहान मुलानी, कार्तिक भागवत. आणि स्ट्रेट अँगल किती मेजरमेंट असतो श्लोक टुबे? वन हंड्रेड एटी डिग्रीचा असतो. स्ट्रेट अँगलचं मेजरमेंट किती असतं ऋग्वेद? कम्प्लीट अँगल मध्ये असतो three hundred sixty degree. Complete angle असा असतो, सर्क्युलर, पूर्ण कंप्लीट अँगल. रेखा रंधावन, ओके.